श्री आवजीसिद्ध महाराजाचे मूळ जन्मगाव रावेर असून त्या ठिकाणी माघ पौर्णिमेला यात्रा भरते. महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्र व मध्य प्रदेशातून भाविक मोठ्या श्रद्धेने येतात. त्या अनुषंगाने तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहरात ताळे पाटील यांच्या घरी असलेल्या श्री आवजीसिद्ध महाराज मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित भाविकांना लोकसहभागातून ज्वारीची भाकरी व उडदाचे वरण ह्या श्री आवजीसिद्ध महाराजांच्या आवडत्या महाप्रसादाचे संध्याकाळी वितरण करण्यात आले. या प्रसंगी आवजीसिद्ध महाराजांची भूपाळी हरिभक्त परायण कुमारी गौरीताई मालठाणकर यांनी त्यांचे आवाजात स्वरबद्ध केल्याबद्दल आयोजन समितीच्या वतीने त्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.